आदमापूरचा राजा झाला भगत विठोबाचा, पायी चालत जाई वार करी पंढरीचा. हातात त्याच्या काठी शेळ्या मेंढ्या त्याच्या पाठी, दोन्ही हात जोडून त्याचे दर्शन घेऊया. मामाला पाहूया बाळू मामाला पाहूया, शिये गावाला जाऊया आणि बाळू मामाला पाहूया. सुंबरान या मांडल बाळू मामा ग्रंथाला, एकावन या पानाला उजव्या त्याच्या हाताला. दोनशे कडदंच्या पेंड्याना बावीस पोती जोंधळा, झालं त्याच या हेडिंग पहिल्या त्याच्या वरीला. आर उन्हाळा या पावसाळा आणि बघा हिवाळा, हे ऋतू या चक्रव अखंड चालले असतेच. अरे उन्हाळा संपत आला तसे मेटके परिसरातून धनगर देशावर निघून या चालले. ए मेटक्याच्या बाला पाटलाने जोंधळ्याची पेरणी केली व तथापि उगवणी बरोबर झाली नाही व. तर त्यामुळे जोंधळ्याचे पीक चांगले आले व, आले नाही पावसाळा संपला यातवर. ते गुलाबी या थंडी बघा सुरू बघा झाली व, जोंधळ्याची कणसे गा फुलू बघा लागली. तर हुरडाई झाला आणि योग्य काळ पाहून पाटलानी बघा आता जोंधळा या कापला. वाळवीला जोंधळ्याची कणसे या कापून खड्यावर टाकली या मळणी सुरू झाली व. तर जोंधळ्याचा कडबा दोनशे या पेंड्याच पेंड्याच होता बघा झाला प्यारे गराप. शाहीर पंचांना कळालं तर सगळ्यांनी कळतं या, अगदी शांत सांगायचं.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाळूमामा ग्रंथामधला गाण्यासाठी अध्याय घेतलाय आपण एकावन्न पानाचा. सुरुवात उजव्या हाताला दोनशे कडब्यांच्या पेंड्यांना बावीस पोती जोंधळा. अध्यायाचं हेडिंग संपलं आणि पहिल्या वळीला
सुरुवात कशी झाली मात्र त्या जाग्याला.
उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतुचक्र अखंड चाललेले असतेच.
बर,
उन्हाळा संपत आला तसे मेतके परिसरातून धनगर देशावर निघून गेले. मेतक्याच्या बाळा पाटलाने जोंधळ्याची पेरणी केली, तथापि उगवणी बरोबर झाली नाही. त्यामुळे जोंधळा जोंधळ्याचे पीक बरोबर आले नाही, जोंधळ्याचे पीक चांगले आले नाही. पावसाळा संपला, गुलाबी थंडी चालू झाली, जोंधळ्याची कणसे फुलू लागली, हुरडाई झाला. योग्य पा काळ पाहून पाटलानी जोंधळा कापला, वाळवला. जोंधळ्याची कणशी कापून खळ्यावर टाकली. जोंधळ्याचा कडबा फक्त दोनशे, परत कंसात अक्षरामध्ये दोनशे पेंड्याचं होता पॅरेग्राफ संपला.
सहा ओळी एकोणसत्तर शब्दाचा पहिला पॅरेग्राफ संपला.
दुसऱ्या पॅरेग्राफला सुरुवात त्या जाग्याला फार फार तर दोन पोतीवर जोंधळा होईल हे पस्तव, दिसत या होताव, दिसत या बघा होताव.
असायला
हे सायंकाळ होईपर्यंत वारा यावर छोटीशी रास तयार झाली व. बाळा पाटलाचा मुलगा कुशापा बापाच्या मदतीला होता.
पॅरेग्राफ हा संपला, पुढल्या त्याच्या बघावळीला लावा बाट तुम्ही वळीला, ठेवा लक्ष तुम्ही शब्दाला. फार फार तर दोन पोती जोंधळे होईल स्पष्ट दिसत होते. सायंकाळ होईपर्यंत वारा दिल्यावर छोटीशी रास तयार झाली. बा बाळा पाटलाचा मुलगा कुशाप्पा बापाच्या मदतीला होता. दोन ओळींचा पॅरेग्राफ संपला.
सव्वीस सव्वीस शब्दाचा पॅरेग्राफ दुसरा संपला.
पुढल्या ओळीला सुरुवात कशी मात्र त्या जाग्याला राशीभर कापायला कापायला व कोंबडाया लागत असेल व.
असायला
ए बाळा पाटलाने आपल्या मुलाला व दोन रिकामी पोती व लहानसा. अरे कोंबडा या आणण्याला घराकडे पाठवून दिले या दिले दिव. दिवे लागल झाली की हवा गारव झाल्यावर रास या भरायचा. अरे बेट बघा होता या शब्दाला व गेला प्यारे गेराप संपून. राशीवर कापायला कोंबडा लागत असे. बाळा पाटलांनी मुलाला लहान दोन रिकामी पोती व लहानसा कोंबडा आणण्यास घराकडे पाठवून दिले. सायं दिवे लागण झाली की हवा गार झाल्यावर दिवे दिवे लागण झाली की हवा गार झाल्यावर रास भरायचा बेत होता. इथं पॅरेग्राफ संपलाय.
दोन वळे अठ्ठावीस शब्दाचा तिसरा पॅरेग्राफ संपला.
एवढ्यात गेल्या उन्हाळ्यात भरदार बाबळी बाबळीचे झाड विणणारा मिशावाला या धनगर खांद्यावर या काळेवर सुगड या टाकून हातात काठी या घेऊन मेंढर या चारत.
ए करतया फिरत फिरतया आलाव, खळ्या बघा कडेला काठी टेकून बोलू बोलू बघाया लागला आणि झाला प्यारे गराप. पुढल्या त्याच्या या वळीला लावा बोट शब्दाला. एवढ्यात गेल्या उन्हाळ्यात भरदार बाबळीचे झाड बेंदणारा मिशावाला धनगर खांद्यावर काळे घुंगडे टाकून हातात काठी घेऊन मेंढर चारत चारत फिरत आला आणि खळ्या कडेला काठी टेकून बोलू लागला. इथं आपला पॅरेग्राफ संपला त्या जाग्याला.
वळी सव्वीस शब्दाचा चौथा पॅराग्राफ संपला त्या जाग्याला.
खळ्या कडेला काठी टेकून बोलू लागला. इथं आपला पॅरेग्राफ संपला त्या वेळेला.
आणि काय करणी झाली मात्र त्या जाग्याला,
पुढच्या पॅरेग्राफची सुरुवात त्या जाग्याला.
कशी झाली मात्र त्या जाग्याला.
पाटील झाली वाट झाली वार्त मळणी, झाली आपली पण कसली मळणी, फार तर दोन पोती होतील, रात या कवासी कवासी भराया, हातात भरायची कोंबडा कापायचा, निवद दाखवायचा आणि रात भरायची. माझ या सांगण जरा आई ग सांगा, तू आणि काय काही बाबा सांगणार, राजा असं भरू नका उद्या पहाटेच भरायची, चारला भराव का बर पाटील, ते काय करायचं उद्या चारला भराव, मन जे झाले बर बाबा पाटील, बर पाटील म्हणाले झाला प्यारे घराव. पाटील झाली अर्थ मळणी झाली आपली, पण कसली मळणी, फार तर दोन पोती होतील. रास कवाशी भरताय, आता भरायचीच, कोंबडा कापायचा, निवद दाखवायचा आणि मग रास भरायची. पाट रा माझं सांगणं जरा ऐकताय काय?
बर,
काय तो आणि काय सांगणार बाबा, तो आणि काय सांगणार? रास आज भरू नकोसा, उद्या पहाटे भरायची, चारला सुरू करा. का बरं ते काय करायचं, उद्या पहाटे चारला भरा म्हणजे झालं. बरं बाबा बरं. पाटील म्हणाले इथं आपला पॅरेग्राफ संपलाय.
पुढच्या पॅराग्राफाची सुरुवात कशी असायला?
त्यावी मग धनगराला पाटील म्हणाले, पाटील म्हणाले गा बर या बाबा, आलाय तसाव जेवण करून जावीव, परंतु आपण या निव्वळ शाकाहारी. शाकाहारी आहोत आणि मला हे बी जेवण चालत नाही वन मी फार तर बर माझ्या या भाच्याला र जेवायला पाठवून पाठवून देतो बघा असे या सांगून. असे बघा बोलू नका धनगर निघून गेला व पॅरेग्राफ संपला गा पुढल्या त्याच्या वडीला. त्या धनगराला पाटील म्हणाले, बाबा बर बाबा आलायस तसा जेवण तरी करून जा, परंतु आपण निव्वळ शाकाहारी आहोत, मला हे जेवण चालत नाही, मी फार तर माझ्या भाच्याला जेवायला पाठवून देतो असे म्हणून तो धनगर निघून गेला. इथं आपला पॅरेग्राफ संपलाय त्या जाग्याला.
त्या पॅराग्राफाची सुरुवात कशी असायला?
धनगर समाधानी स्वभावाचा व व काही आत्मविश्वास पूर्ण जीव दिसत होता एखाद्याचे साधेव, सांगणे काही वेळा ऐकावे चव. वाटत या असते व निरपेक्ष व पणे मिळाल्याला या धनगराचा धनगराचा सल्ला बाळा पाटलाच्या व मनाला बराया वाटला. धनगर समाधानी स्वभावाचा आणि काहीसा आत्मविश्वास पूर्ण असा दिसत होता.